आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गारपीटग्रस्त शेतकऱ्याचे पंचनामे करून त्यांना त्वरित आर्थिक मदत करा, बहुजन विकास अभियानाची मागणी. बहुजन विकास अभियानाच्या वतीने शनिवारी वीस तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये झालेल्या गारपीटमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. जवळपास पाचशे अकरा हेक्टर जमिनीवर याचा तडका बसला आहे. दोन व्यक्तीचा वीज होऊन मृत्यू झालेला आहे. सव्वीस जनावरे दगावले आहेत. एकशे पंचवीस कोंबड्या, आंबा, अंगूर पुन्हा व फळबागाचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशांचे पंचनामे करून तात्काळ मदत करा अशी मागणी शेतकरी आणि बहुजन विकास अभियानाच्या वतीने करण्यात आले. यावेळी अभियान प्रमुख संजय कुमार, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, लक्ष्मण आडे, रवी डोंगरे, बाबुराव पाटील, गोरख वाघमारे, आकाश पाटील, रावण भोसले, रामू राठोड, गंगाधर शेवाळे आदी उपस्थित होते. फळबागा, उन्हाळी ज्वारी, जनावरे, व्यक्तींचे असे अनेक नुकसान झाले आहे. सर्वांना शासनाने तात्काळ न्याय द्यावा.
आज आम्ही बहुजन विकास अभियानाच्या वतीने व सर्व शेतकऱ्याच्या वतीने लातूर जिल्ह्यामध्ये शनिवारी वीस तारखेला गारपीट झाली आणि त्या गारपीटामध्ये जवळपास पाचशे अकरा हेक्टर जमिनीचं नासधूस या ठिकाणी झालेले आहे आणि त्यामुळे अनेक जनावरं दगावले आहेत. तसेच सव्वीस जनावरे या ठिकाणी दगावले आहेत. एकशे पंचवीस कोंबड्याचे मृत्युमुखी पडले आहेत. वीज पडून जवळपास दोन व्यक्ती या ठिकाणी दगावले आहेत, तर सव्वीस जनावरे वीज पडून दगावले आहेत. आता फळबागाचं नुकसान झालं आहे. पुन्हा एकदा पेरलेली बडी ज्वारी ज्वारी असेल, पाण्याची ज्वारी असेल, पूर्णतः नासधूस झाली आहे. पिकाचं पूर्णपणे नुकसान झालं आहे. द्राक्ष असतील, आंबे असतील, हे सर्वपणे भुईसमार झाले आहेत. म्हणून आमची बहुजन विकास अभियानाची मागणी आहे, शेतकऱ्याचे जे नुकसान झालेलं आहे त्याचे त्वरित पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई शासनाने द्यावी. लातूर जिल्ह्यामध्ये अगोदर शेतकरी संकटात आहेत आणि त्याच्यामध्ये दुसरं संकट निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्याच्या व्यथा शासनाने मानून घ्याव्यात. कारण सध्या इलेक्शन निवडणूक आहेत. निवडणुका असल्या तरी ही निसर्गाची हानी आहे, ही कोणी हानी केलेली नाही, निसर्गाने हानी केली आहे. म्हणून शासनाने याचे गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ शेतकऱ्याचे पंचनामे ज्या त्या ठिकाणी नुकसान झालं असेल त्या त्या ठिकाणी शासनाने जाऊन, निवडणुकीत काम आहे, राष्ट्रीय उत्सव आहे, हा नाकारता येणार नाही, मात्र यामध्ये वेळ काढून शेतकऱ्याला देखील न्याय शासनाने द्यावा ही मागणी बहुजन विकास अभियानाची आहे. जय हिंद. बहुजन विकास अभियानच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांनी निवेदन दिलेलं आहे की शनिवारी वीस तारखेला, मागच्या वीस तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये प्रचंड गारपीट झाली आणि त्या गारपीटमध्ये जवळपास पाचशे अकरा हेक्टर जमीन ही वाया गेली, नासधूस झाली. अनेक फळबागा या ठिकाणी नासधूस झालेला आहे. पाचशे आठ एकर फळबागाचं नुकसान झालेलं आहे. सव्वीस जनावरांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. एकशे पंचवीस कोंबड्या या गारपिटामध्ये दगावल्या आहेत. दोन लोकांचा वीज पुरवठा मृत्यू झालेला आहे आणि सोळा दुधारी जनावरं चार वासरे, सहा बैल अशा ज- जनावरांचे नुकसान झालेलं आहे. म्हणून आमची शासनाकडे विनंती आहे, मागणी आहे की या सर्व घटनेचा तात्काळ पंचनामे करावेत, जागेवर पंचनामे करून त्या शेतकऱ्याला होता तेवढं मदत तात्काळ मदत द्यावी, आमची विनंती आहे. कारण निवडणुकीचा काळ आहे, राष्ट्रीय उत्सव आहे, निवडणूक आहे, हे तर आहेच, पण शेतकऱ्याला संकट ओढवलं गेलं, त्याला विशेष समितीने म्हणजे वेगळी समितीने म्हणजे जिल्ह्यामध्ये या सर्वांचं स- सर्वेक्षण व्हावं, पंचनामे व्हावे आणि या शेतकऱ्याला तात्काळ तात्काळ तातडीने नुकसान भरपाई द्यावी, ही मागणी रास्त मागणी बहुजन विकास अभियानची आहे. कारण चळवळ सामाजिक संघटना आहे आमचं. निवडणुका असतील, प्रचार अप्रचार होत राहील, मात्र अशा संकट काही शेतकऱ्यांना अगोदर शेतकरी शेतकरी कर्जबाजारी आहे, अनेक जण आश्वास देतात, शेतकऱ्याच्या पदरी काहीच मिळत नाही. मात्र अशा संकटकाळी शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी, कारण शेतकऱ्याच्या मायाभोवती शासन आहे आणि या मायाबाप सरकारला आमची विनंती आहे, शासनाला विनंती आहे, तुम्ही तातडीने याचे पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना भरीव अशी मदत पंचनामे करून मदत द्या, ही मागणी आमची आहे. जय हिंद.